घे ना, घे ना.
अरे लय धुळीचा त्रास होता जीवनाला. अरे बाप. करताना मला घेऊन जाशील व्यवस्थित.
तर अ, नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
नाही,
अय, जाऊ नको ना खाली.
मला बस नाही ते. नमस्कार मित्रांनो, आम्ही एम पी लॉ कॉलेज विधी महाविद्यालयाचे स्वयंसेवक, एन एस एसचे स्वयंसेवक आज अ, या गावातील बंधारा बांधण्यासाठी आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकतात की इथं बंधारा बांधण्याचं काम चालू आहे. छोट्या छोट्या चिमुकल्या मुली अ, आपल्या मोठ्या मोठ्या हातांनी दगड उचलत आहे.
चला
तर खूपच उत्कृष्ट काम इथं चालू आहे.
कुठले दगड? ते मोठे मोठे.
हा, एक मिनिट. आता एक काम करा, एका लाईन मध्ये लाईन मध्ये दगड द्या. एक लाईन
टीम वर्क दिसलं पाहिजे.
या बेटा, एक लाईन.
एक एक जण असे गोळा नका करू, एका लाईन उभे राहा.
तर पूर्ण पूर्ण जल्लोषाने इथं काम चालू आहे.
या लाईन मध्ये उभे राहा.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, अ, इथं जे एन एस एसचे व्हॉलेंटियर आहे ते बंधारा बांधण्याचं काम अ, त्यांनी चालू केलेलं आहे, हाती घेतलेलं आहे. अ, ही काही गावातील मंडळी जी अ, आमच्यासारख्या स्वयंसेवकांना साथ देण्यासाठी आमचा आम आम्हाला एक प्रेरणा म्हणून आमच्या सोबत आलेली ही एक गावकरी मंडळी आहे. खूपच अ, उत्कृष्ट पद्धतीचं इथं काम चालू आहे. तर अ, कैलास जोशी आणि सहमित्र परिवार आता हे काम आ, काम करताना तुम्हाला दिसून येईल. एक एकजुटीची म्हणजे इथं एक युनिटी दिसून येते. हे जे काम चाललेलं आहे खूपच योग्य पद्धतीने आणि सुंदररित्या पार पाडत आहे. तुम्ही बघू शकता ते छोटे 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 दगडे इथे टाकून अ, पूर्णपणे बंधाऱ्याचं योग्य असं काम इथे सुरू करण्यात आलेलं आहे. एक अ, एकजुटता म्हणजे कशा पद्धतीने लवकरात लवकर टायमाचा उपयोग करून आपण आपलं काम कंप्लीट करू शकतो याचा
काम करा आधी, ठेवा आता, बस झालं. बस झालं आता. हे बस झाले व्हिडिओ. बस झालं, काम कर. खूप चांगलं वाटतंय लोकांना या. बस झालं, बस झालं आता. युवकांना सगळ्यांना चांगलं वाटायला लागलं. भाऊ या.
ह्या जे विद्यार्थिनी आहे हळूहळू एक एक दगड पुढं सरकत त्यांचं उत्कृष्टरित्या काम त्यांचं पार चालू आहे. बघू शकता तुम्ही.
चला बेटा लवकर घ्या पटपट, उभे नका राहू. बस.
लाईव्हची लिंक टाकली का विजय?
ए दिया, हात आला ना, घ्या ना पटकन. वेलू सारखे उभे राहू नका, दगडासारखे जाऊ नका, काही काम करा.
इथे बंधारा बांधण्याचं काम इथे हाती घेतलेलं आहे. सोबत मॅम सुद्धा आहे. मॅम यांना प्रेरित करत आहे, मॅम यांना सपोर्ट करत आहे. एक निष्ठा, एक यामधून आपल्याला
असं नका हे करू, असे दोघं.
खूप साऱ्या गोष्टी दिसून यामध्ये येतात. एक एकजुटीचं काम इथं सुरू झालेलं आहे. अ, ईशान मक्तेदार आणि वैभव बंगाळे सोबत आदित्य दराडे, खूपच एक संघर्षाचं काम हे विद्यार्थी करत आहे. म्हणजे एक विद्यार्थी जेव्हा शहरातून गावाकडे येतो तेव्हा त्याला हे काम थोडंसं अवघड आहे, तरी ते करत आहे. यासाठी या विद्यार्थ्यांचं खरोखर कौतुक करायला पाहिजे. सचिन दादा ढोले व गावकरी मंडळी इथं. सर, तुमचं नाव?
माझं नाव विठ्ठल मगन सोनवणे.
हम्म. हे जे तुमच्या गावात आता सध्या काम चालू आहे तुम्ही बघू शकता, तुम्हाला कसं वाटतंय?
मला एकदम छान वाटतंय. हे जे काम आहे असं प्रत्येक गावात अं, लोकांनी उचलायला पाहिजे. लोक उचलत नाही, ही मोठी समस्या आहे.
हम्म.
म्हणजे गावागावात अनेक समस्या आहे, पण त्याचं सोल्युशन काही निघत नाही अजून.
हम्म. हम्म.
त्या सोल्युशनसाठी पर्यायी व्यवस्था काय असेल
हम्म.
त्यासाठी की म्हणजे अशी की प्रकल्प, काही मॉडेल असं काहीतरी एखादं शासनाने त्याचा उपक्रम राबवला पाहिजे.
आणि जे विद्यार्थी आमचे तुम्हाला इथं काम करताना दिसून येत आहे, हे विद्यार्थी सर्व, याबद्दल तुम्ही काही दोन शब्द सांगू शकता का आम्हाला?
हे विद्यार्थी म्हणजे अनेक स्तरातून आलेले दिसतात, म्हणजे वेगळ्या त्यांची जी परिस्थिती आहे त्या वेगळ्या परिस्थितीतून ते आलेले दिसतात, परंतु त्यांची ती एकता आहे ती इथं आम्हाला अनुभवायला मिळाली.
धन्यवाद सर.
नमस्कार. आता का?
आशुतोष भाऊ आणि साक्षी बागुल आणि कैलास जोशी.
इकडून घ्या, इकडून घ्या.
कैलास सर, तुमचे घरचे सुद्धा तुम्हाला लाईव्ह बघू शकतात, तर खरोखर तुमच्या घरच्यांना सुद्धा तुमचा अभिमान वाटत असेल, कारण तुम्ही एवढं संघर्षमय जीवन आणि एवढं काम करताय एक विद्यार्थी म्हणून.
मी कामाची सवय लावतोय.
आशुतोष दादा, तुम्हाला काय वाटतं?
सध्या तर काही नाही वाटत आहे. थोडा वेळाने वाटत.
साक्षी, तुला कसं वाटतंय?
घ्या. बरा.
नवरदेव.
नवरदेव, नवरदेव.
एक मिनिट सर, सर एक मिनिट, तुम्हाला इकडे डोक्याला लावा. पाटील तुम्ही इकडे नाही, तुम्ही हात लावा, तुम्ही हात लावा पाटील, तुम्ही हात लावा इकडे, तुम्ही हात लावा.
दादा चेक कर, चेक कर, चेक चेक कर, चेक.
त्यांना त्यांना दोघांना हात लावा, पण थांबा, दोघांना हात लावा.
गली गली
युट्यूब.
बाहुबली, बाहुबली.
या देखील विद्यार्थ्यांचं आपण खरोखर कौतुक करायला पाहिजे, कारण सतत हातात बॅनर आणि एक एन एस एसचा लोगो घेऊन हे सतत आपल्यासाठी उभे. भाग्यश्री राज पाटील राजपूत आणि राधिका कांबळे देखील बॅनर घेऊन, एन एस एसचा बॅनर घेऊन सतत संघर्ष करत आहे.
हे कामचोर इथून बसलेला हा एक सर्व काम
तुमच्याबद्दल काय बोला आम्हाला काही कळत नाहीये.
बोला, तुमच्या मनात जे असेल ते बोला तुम्ही.
कामचोरासारखे बाजूला येऊन बसला तुम्ही.
तुम्हाला कसं वाटतंय जे विद्यार्थी छोटे छोटे काम करत?
आम्ही या श्रमदानाच्या का मोठ्या कामात आमच्या खारीचा वाटा आहे, कारण आम्ही सर्वांचं मनोरंजन करण्यासाठी टेक्निकल कमिटी साईडला बसून एवढ्या उन्हात बसून तुम्हाला गाणे ऐ- ऐकवत आहोत.
हा,
गाणे
याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं? फिरवा तुमच्याकडे.
सर, आम्हाला तरी असं वाटते की ते गाणे कुठल्याही प्रकारचे चालू नाहीयेत.
ते गाणे टेक्निकल एरर आलेला आहे, आम्ही ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहोत.
नक्कीच सर, तुमचा टेक्निकल एरर लवकरात लवकर पूर्ण व्हावा.
हा, ते सॉल्व आम्ही बी आम्ही प्रयत्न करत करत आहेत की लवकरात लवकर टेक्निकल एरर रिमूव्ह व्हावा म्हणून.
तुम्ही आमच्या ऑडियन्सला सांगू शकता का नेमकं अडचण काय आली?
एवढ्या सुमसाम जंगलामध्ये आम्ही स्पीकर शोधून आणलाय, आता
अडचण
हं.
आज एक तर त्याच्यामध्ये ते जो स्पीकर आणलेला आहे आम्ही, तो ब्लूटूथ कनेक्टेड आहे, पण तो ब्लूटूथ कनेक्ट होत नाही.
त्याच्यावर रिसर्च करून त्याला आम्ही चालू करतोय.
आम्ही चेक करत आहोत रिझन काय आहे त्याच्या पाठीमागचं. आमचा टेक्निकल एरर
चालेल सर, धन्यवाद सर.
बस, लई लई झालं, लई झालं आता.
धन्यवाद सर. लव लवकरच तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करून आमचं एंटरटेनमेंट करावं. हे मित्र खूपच सावलीत येऊन बसलेले, कदाचित थकले असेल.
बरोबर बोललात, आम्ही थकलेलो आहोत. आमची जरा पळू पळू जरा डागडूग झाली आहे. फोटो काढू काढू थकल्यामुळे आम्ही आराम घेत आहोत.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
आपण आता सचिन दादा ढोलेंची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सचिन दादा ढोले, तुम्ही हे सचिन दादा राष्ट्रपती पुरस्कार प्रा- निखिल दादा इकडे या.
निखिल दादा, तुम्हाला कसं प्रतिक्रिया आहे? तुम्ही म्हणजे चिमुकले चिमुकले मुलं हे बघू शकता तुम्ही, एन एस एस जे व्हॉलेंटियर आहे ते खूपच एक निष्ठेने इथं काम करत आहे.
हो हो, खूप छान वाटतंय मला आणि सगळे मिळून काम करताय ते, याच्यामुळे मला खूप आनंद होतोय आणि एकजूट मिळून काम केल्याने सगळे काम सोपे होत जातात, म्हणून मला खूप आनंद होतोय काम करताना पण. धन्यवाद.
तुम्ही करा ना पण.
हो, मी पण करतोय ना.
कृष्णा दादा,
काय दादा, मी थोडस नाचून दाखवू तुम्हाला?
हा, थोडं थोडं नाचून दाखवा. आणि हे तुमचे पालक मंडळी सुद्धा बघत आहे, हे सांगतोय मी.
चालेल आम्हाला. हो.
हे जे दादा आहे, हे दादा म्हणजे एक प्रतिमा आहे आमच्यासाठी. दादा, तुमचं मत काय आहे, जे लहान लहान पोरं काम करायले?
लहान लहान पोर एन एस एसचे स्वयंसेवक काम करत असताना
हम्म.
लहान मोठा असा कोणीही नसतो, हे सर्व कुटुंब आहे.
बोला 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 तुम्ही बोला.
तर तुम्हाला काय वाटतंय, कशी वाटते आमची ही मोहीम?
ही मोहीम म्हणजे आता सध्याचा मा- ज- मराठवाड्यात पडलेला दुष्काळ याच्यासाठी पाणी संवर्धन आणि स- संचयन करणं खूप महत्वाचं आहे. पाणी संचयन आणि संवर्धन करणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यासाठी पाटबंधारे किंवा पाट बांधणं, सिमेंट बंधारे खूप महत्वाचे असल्या कारणाने एन एस एसच्या माध्यमातून आपण सिमेंट बंधाऱ्यावरती आपण छोटासा एक बंधारा बांधत आहोत दगडांचा पाणी अडवण्यासाठी.
नंतर पाहिजे.
प्रतीक दादा, तुम्हाला काय वाटतं की याचा गावकऱ्यांना कसा फायदा होईल?
मॅडम, तुम्हाला काय असं काही विचारू नको, काही होत नाही, कारण की आवाज इकडे चालू आहे, पण त्यात काही होत नाही.
आणि तुम्ही बघू शकतात मंडळी अं, की काम करता करताना थोडासा एन्जॉय सुद्धा या अं, संघर्ष जीवनासाठी महत्वाचा आहे. तर एन एस एसचे व्हॉलेंटियर तुम्हाला एन्जॉय करताना थोडं सुद्धा दिसून येतील. मॅम, मॅमची प्रतिक्रिया घेणार. मॅम, आपण आता सध्या युट्यूबवर लाईव्ह आहोत, तर अ, जे विद्यार्थी तुम्ही बघू शकतात काम करताय, तर तुमचं यावर मत काय?
छान मुलं कॉन्ट्रीब्यूट करताय या बंधारा बांधणीच्या कामामध्ये. सगळेजण खूप उत्साही आहेत आणि आनंदाने सहभाग घेतात.
धन्यवाद मॅम. जान्हवीला विचारू आपण, तुला कसं वाटतंय अशी गमिले वगैरे उचलून?
आमचे आवटे साहेब आवटे साहेब, आवटे साहेब, हो आवटे साहेब.
हे आमचे यांचं सुद्धा कौतुक करायला पाहिजे. आमचे फोटोग्राफर रेहान खान.
तुझ्या तोंड येते.
थकलेले काही विद्यार्थी. आपण हिला विचारू श्रुतिकाला, तुला कसं वाटतंय काम करून? आणखी तुझी तू दोन शब्द बोलू शकते का? मुरमुरेला विचारू.
मृण्मयी नाव आहे, मुरमुरे.
आपण अ, सरांना एक दोन प्रश्न विचारू. सर, हे जे विद्यार्थी काम करत आहे आपले एन एस एसचे व्हॉलेंटियर, तर अ, तुम्ही याबद्दल दोन शब्द सांगू शकता?
हो, दोन शब्द. हे हा आपण बांध टाकत आहोत जेणेकरून इथं पाणी जिरेल आणि माती वाहून जाणार नाही. आणि या माध्यमातून या बा- आजूबाजूची शेती आहे, ज्या विहिरी आहे, त्याच्या पाण्याची पातळी वर राहील, तर ही त्यामागचा उद्देश आहे. आणि पाण्याची पातळी वर आली म्हणजे इथं पाणी जमिनीमध्ये मुरेल आणि इथल्या विहिरींना पाणी चांगलं येईल. आणि इथल्या विहिरींना पाणी चांगलं आलं तर या शेतकऱ्यांना पीक वे म्हणजे पाण्यावर पीक घेतलं विहिरीतून पाणी चांगलं मिळेल आणि त्यामुळे त्यांचं समृद्ध जीवन होईल, आर्थिक दर्जा त्यांचा सुधारेल. या मागचा उद्देश आहे.
धन्यवाद सर.
बंद कर पाच मिनिटं. सर, ए जो आपला महाराज मराठवाड्यात पडलेला दुष्काळ आहे, तर त्याचा त्याच्यासाठी या बंधाऱ्याचा गावकऱ्यांसाठी काय उपयोग आहे सर?
उपयोग असा होणार आहे की आता हे पाणी इथलं जे पाणी वाहून जाणारं पाणी आहे तिथंच थांबणार आहे, इथल्या जमिनीमध्ये होणार आहे. त्यामुळे आजूबाजूच्या विहिरी आहे त्या विहिरीच्या पाण्याची पातळी वाढेल आणि त्यामुळे पाण्याचा प्रश्न सोडवला जाईल. दुसरं अं, जे काही समजा ते हंगामी पिकं घेतील त्या हंगामी पिकांना पाणी मिळेल आणि गुरंढोरांना चाऱ्यासाठी याचा फायदा होईल. त्यामुळे दुष्काळी परिस्थिती कमी होईल.
सर, याच मोहिमेबरोबर अजून कोणत्या मोहिमा गावकऱ्यांनी आजमावल्या पाहिजे असं?
नाही, प्रत्येक ठिकाणी आपण बघतो की पाणी अडवा पाणी जिरवा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचे बांध टाकला गेला पाहिजे जेणेकरून त्या गावातील वाहून दुसऱ्या गावात वाहून जाणारं पाणी जे आहे तिथल्या जमिनीमध्ये मुरेल आणि त्यामुळे संपूर्ण गावातील जे काही समजा विहिरी असतील त्या विहिरीची पाणी पातळी वाढेल. आणि आता आतापर्यंत आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी जलयुक्त शिवारांची जी ही योजना चालू आहे, त्यामुळे आप- बहुतांश ठिकाणी विहिरींना पाणी आहे. आज पूर्वी बघायचं आपण विहिरी ज्या खोदायचो कुठेतरी खोलगट भागामध्ये आणि त्याला पाणी लागलं, पण आजकाल आपण जो विहिरी बघतो तर कुठं म्हातारी विहीर खोदलं त्याला पाणी लागलं. या हे कशामुळे झालं? ह्या जे चालू आहे पाणी अडवा पाणी जिरवा, तिथलं पाणी तिथंच जिरवायचं आहे आपल्याला आणि त्यामुळे विहीर पुनर्भरते किंवा पाण्याची पातळी वाढत आहे आणि एक चांगला फायदा शेतकऱ्यांना होत आहे.
बोलून घ्या, आवाज येणार नाही.
मग त्यांच्या ज्यामुळे त्यांना हंगामी पिकं घेता घेता येत आहे, त्यामुळे त्यांचं आर्थिक जीवनमान उंचावत आहे.
सर, आपण जे झाडे लावतो ते म्हणजे आपण किती झाडे लावतो आणि याचा झाडे लावा झाडे जगवा.
हम्म. नाही, आता आमचं आपण आजकाल काय करतो, झाडे लावा झाडे झाडे लावा एवढंच आपण होतोय. फक्त झाडं कशा करता तर फोटो काढण्याकरता. पण माझं म्हणणं आहे की पहिले जे काही झाडं अगोदर आहेत त्याचं संवर्धन करा. आपण बघतो की समजा एखादा चक्री वादळ आला असेल किंवा खूप मोठ्यानं पाऊस पडला असेल तर कित्येक झाडं खाली उन्मळून पडतात. आज आपण बघतो गावाच्या शहराच्या आजूबाजूला जे काही झाडं आहेत काही वेगवेगळ्या कामामुळे त्यांची मुळं उघडून पडलेली आहेत. तर हे पहिले जे झाडं आहेत ते झाडं जगवा, त्यांचं संवर्धन करा. आणि दुसरं झाडाचं पुनर्रोपण करा, वृक्षाचं पुनर्रोपण करा. की समजा आता रस्ता रुंदीकरण करायचं आहे किंवा एखादी इमारत बांधायची आहे, त्या ठिकाणी झाडामध्ये येतात, मग ते झाडं त्याचं आपण पुनर् हे करायला पाहिजे, आपण रिप्लॅन आपण करायला पाहिजे. हे लक्षात घ्या. आपण काय त्याला तोडून बाजूला फेकून देतो, पण हे व्हायला नको. आज आपण अमेरिका पाश्चात्य देशामध्ये जर एखादा विकासा विकास काम करताना काही वृक्ष रस्त्यामध्ये येत असते तर त्यांचं रिप्लॅन ते केलं जातं. पण आपल्या देशामध्ये तसं नाहीये. आज आपण बघतो की संभाजीनगर नाशिक जळगाव जळगावचा रोड आहे, खूप झाडं होती. किंवा आपण संभाजीनगरपासून आपण पुणे रोड जो होता, अनेक झाडं तिथं वळ झाडं प्राचीन होती, दोनशे वर्षापूर्वी झाडं होती, पण हे सर्व झाडं तोड करण्यात आली. पण हे जर अमेरिकेमध्ये जर आपल्याला असं त्यांनी रिप्लॅन केले असते आणि आता जे काही झाडं लावले जातात ते पुसके झाडं लावले म्हणजे त्यांचं आयुष्यमान कमी आहे. मग मला म्हणायचं आहे एक लाख झाडं लावण्यापेक्षा पन्नास कोटी, सात कोटी, दोन कोटी, तीस कोटी लावण्यापेक्षा तुम्ही एकच कोटी लावा आणि ते जगवा, त्याचं नियोजन करा. आणि असे वृक्ष लावा की त्यांचं आयुष्यमान जास्त असेल, ते पर्णदडी कमी होईल आणि ते हे देतील. म्हणजे अशा पद्धतीने आणखी माझं म्हणणं आहे की जो आपण जे झाडं लावतो तर आपण फळांचे झाडं लावा, की एक आपल्यामध्ये हेतू असेल की आपण हे झाड जगवलं तर यातून आपल्याला काहीतरी खायला मिळेल. म्हणजे एका गावात आपलं पर्यावरण पण संवर्धन होईल आणि आपल्या त्यापासून फायदा पण होईल आणि आपण त्याचं संवर्धन आपण जागृत पण करू. म्हणजे हे आपलं उद्देश. म्हणून आपण आपल्या एन एस एस मध्ये जे काही वृक्ष आपण वृक्ष लागवड करतो तर आपण फळांची झाडं याचा आपला भर असतो, आपण दुसरं झाडं लावत नाही. आणि जे झाडांचं आपल्याला त्यांचं आयुष्यमान जास्त आहे ते झाडं आपण लावतो, हे लक्षात घ्या. म्हणजे त्याच्यामध्ये अनेक उद्दिष्ट आहे. आज आपण मागच्या वर्षी आपण याच गावामध्ये जे काही वृक्ष लावतो, भास्कर पेरे बाजूला त्यांनी की तुम्ही फळां झाला, पण त्यांच्या अगोदरच आपला विचार आपल्या डोक्यात आला होता आणि त्यापुढेच आपण आपल्या महाविद्यालयामध्ये आपलं एन एस एस मार्फत सर्क्युलर परिपत्रक काढलं होतं की जे काही विद्यार्थी असतील त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त घरच्यांच्या निमित्ताने तुम्ही वृक्ष म्हणजे रोपटं तुम्ही फळांचं रोप तुम्ही डोनेट करू शकता. आणि आपण ती योजना राबवली आणि आपण मागच्या वर्षी या गावामध्ये फळांचे झाडं आपण लावली आणि आज ते जगवली. नुसते आपण लावली नाही. आजकाल लोक झाडं लावतात, फक्त फोटो काढतात, ते झाड कुठे गेले, कित्येक खड्डे झाले, कित्येक फोटो काढले, फक्त पेपर बाजी करतात. हे जे छापू वर्ग ते व्हायला नको. म्हणून एक लाख पेक्षा तुम्ही एक हजार लावा, ते काम चालवा आणि त्याला कोणतरी पालकत्व द्या, त्याला संगोपन करण्याची कोणाची जबाबदारी द्या. म्हणजे ज्या गावात शाळा असेल त्या गावात शाळेतील विद्यार्थ्यांना सांग तुझ्याकडे तुझ्या शेतामध्ये झाडं लावायचं आणि ते झाड तू काय करायचं, त्याचं संवर्धन करायचं. आणि त्याचा प्रत्येक महिन्यात त्यांनी काय करायचा, जिओ टॅगचा फोटो टाकायचा.
हे माझ्या डोक्यात मागच्या योजना होती की गावातील लोकांना आपण वृक्ष वाटप द्यायचे की तुम्ही तुमच्या शेतामध्ये वृक्ष लावा, आम्ही तुम्हाला फ्री वाटप करतो चांगली फळांची झाडं. अशा डोक्यामध्ये योजना आहे. वेळेअभावी आपल्याला ती योजना आपल्याला अंमलात नाही आणता आली. धन्यवाद.
Thank you sir.
Thank you sir. अनमोल तुमच्या मार्गदर्शन मिळाल्याबद्दल धन्यवाद.
गेम आला. झालं का?
मला खूप.